आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. आपल्या हृदयातला भगवा विधानसभा आणि लोकसभेवर फडकला पाहिजे. मी अंबाबाईच्या विराट दर्शनाला नतमस्तक होऊन एवढंच मागेन की आम्ही जे काही करतोय ते इमाने इतबारे करतो आहे आणि तुमचा आशीर्वाद हेच आमचं भांडवल आहे. तुमच्या या भांडवलाला व तुमच्या विश्वासाला आयुष्यात कधीच तडा जाऊ देणार नाही, एवढंच वचन मी शिवरायांच्या साक्षीने तुम्हाला देतो, अशी साध शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुतीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी घातली. अत्यंत विराट जनसमुदायाच्या साक्षीने शिवसेना भाजप महायुतीने आज लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार शिंग फुंकले. शिवसेना आणि भाजपच्या महायुतीची पहिलीच विराट सभा आज कोल्हापुरात झाली. यावेळी ठाकरे यांनी भाजपमध्ये सुरू असलेले इनकमिंगवर भाष्य करताना पवारांना तेवढे पक्षात घेऊ नका असा टोमणा मारला. शिवसेना आणि भाजपने एकत्रित यावे अशी जनतेची इच्छा होती. आम्ही युती होण्यापूर्वी संघर्ष केला, पण तो खुलेपणाने केला. पाठीत खंजीर खुपसणारे आम्ही नाही, आम्ही खुर्चीचे वेडे नाही, पण आम्हाला सत्ता हवीच आहे, ती आपल्यासाठी, असे उद्धव ठाकरे म्हणाले. युती झाल्यानंतर त्यांचा टायर पंक्चर झाल्याची कोपरखळी उद्धव ठाकरे यांनी मारली. भाजपा आणि शिवसेनेची युती सत्तेसाठी नाही, विचारांची युती आहे. हिंदुत्ववादी पक्षांची युती असल्याचा अभिमान आहे. आघाडीत 56 पक्ष असल्याचे आठवले यांनी सांगितले, पण हे पक्ष रजिस्टर तरी आहेत का? कोणत्याही रस्त्यावरील संघटनेला उचलले आणि व्यासपीठावर बसवल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. शरद पवारांनी कॅप्टनशिप मागे घेतली. नावात राष्ट्रवादी असून कामाचे नाही, मनात राष्ट्रवाद असावा लागतो. त्यांना उमेदवार सापडत नाहीत. या निवडणुकीतही एनडीएची सत्ता येणार. गरिबाची गरिबी हटवली नाही, काँग्रेसच्या सगळ्या सोयऱ्यांची गरिबी हटल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. जनधन खाती शौचालय उभारली. महिलांना विचारा त्यांना किती वाईट वाटत होते जेव्हा त्यांना बाहेर जावे लागत होते. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे गेले. आम्हाला साखर सम्राटांचे भले करायचे नव्हते. 4 वर्षाच्या काळात कोणालाही FRP साठी आंदोलन करावे लागले नाही. मोदींना पॅकेज दिले, 31 रुपयांचा कमीत कमी दर दिला. मोदी सूर्यासारखे आहेत, सूर्याकडे पाहून थुंकल्यास आपल्या चेहऱ्यावर ती थुंकी पडते, यामुळे सावध असा. आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी तर तुम्ही भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी आहे. काही लोक राष्ट्रवादीचा कंपू सोडून चोरांच्या कंपूत सामील झाले आहेत, असे राजू शेट्टी यांचे नाव न घेता फडणवीस यांनी टीका केली.